दहावी batch सन एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या बॅचने एकत्रितपणे येऊन ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर सेवाभावी संघटनेची स्थापना केली. या संघटनेची कल्पना गोमाता मंदिराचे सेवक परमेश्वर तळेकर, सतीश कळसाईत यांनी सुचवली. यामागचा उद्देश श्रमदान, स्वच्छता, पर्यावरण, त्याचबरोबर सामाजिक कामे करणे, दर महिन्याला गावात मोहीम राबवणे हा आहे. त्यानुसार महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त श्री उत्तरेश्वर देवस्थान महंत जयंतगिरी महाराज यांचा आशीर्वाद घेऊन उत्तरेश्वर मंदिरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या मंदिर प्रदर्शन बगीचा, मंदिरासमोरील पटांगण, बाजारकट्टा याची साफसफाई करण्यात आली. या सफाईसाठी लागणारे साहित्य सेवा संघटनेचे सदस्य मनोज घोषे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च टाळून देऊन वाढदिवसानिमित्त श्रमदान केले. या अभियानात गोसेवक परमेश्वर तळेकर, सतीश कळसाईत, हरिदास मुळीक, सुदाम कुर्डे, पांडुरंग देवकर, मनोज सोलापुरे, मनोज घोषे, अरविंद वैद, राहुल कोरे, सुदर्शन बिस्ते, तानाजी तळेकर, बाळू ननवरे, ज्ञानेश्वर जाधव, भगवंत लोणकर, वसंत ओहळ, दाऊद शेख, संतोष देवकर, संतोष वाघमारे, प्रमोद मारवाडी यांनी या स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला. या स्वच्छता अभियानासाठी केम ग्रामपंचायतीने घंटागाडी व कर्मचारी दिले. या सेवाभावी संघटनेचे केम परिसरातून या कामाबद्दल कौतुक केले जात आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आज दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस महात्मा गांधी जयंतीच्या निमित्तानं आणि आमचे मित्र मनोज घोसे यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्तानं सन एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची आमची दहावीची जी batch आहे, या बॅचच्या माध्यमातून आज आम्ही या उत्तरेश्वर मंदिर परिसरामध्ये ग्राम स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे. तर हे जे ग्राम स्वच्छता अभियान आम्ही राबवलं आहे ती म्हणजे दरवेळेस आम्ही बाबा ग्रुपमधल्या प्रत्येकाचा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीनं साजरा करत होतो. तर आता एक नवीन संकल्पना आम्ही इथून पुढे राबवायचं ठरवलं आहे की कोणाचाही वाढदिवस असेल ग्रुपमधल्याचा तर असं ग्राम स्वच्छता अभियान राबवून किंवा या हा जो ग्रुप आहे आमचा, हा ग्रुप मर्यादित न राहता ह्याला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी असं न म्हणता या ग्रुपमध्ये ज्यांना कोणाला सहभागी व्हायचं असेल, म्हणजे हा सेवाभावी ग्रुप आहे, संघटना आम्ही या ठिकाणी स्थापन केलेली आहे. ही उत्तरेश्वर महाराजाच्या मंदिरामध्ये आता हा कार्यक्रम होतोय. तर ज्यांना कुणाला सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी सहभागी व्हावं आणि त्यांचाही या वाढदिवस अशाच पद्धतीनं म्हणजे केक वगैरे कापून दुसरा काय खर्च न करता एक सामाजिक उप-, उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवायचा असं ठरवलेलं आहे. मग ग्राम स्वच्छता अभियान असेल, वृक्षारोपण करायचं असेल किंवा काही अनाथ मुलं असतील तर त्या अनाथ मुलांना काय आपल्याला ह्या संघटनेच्या माध्यमातून काय देता आलं तरी तो आमचा उद्देश यानंतरचा असणार आहे. अशा पद्धतीने.